नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, परीक्षा कोणतीही असो, करंट अफेअर्समध्ये विचारला जाणारा टॉपिक म्हणजे योजना. तर आज आपण सर्व योजना जे आहेत ते एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जेणेकरून कोणतीही परीक्षा जर तुम्ही देत असाल तर याचा प्रश्न तुमचा जाणार नाही. तर पहा मित्रांनो, एक एक करून आपण सर्व योजनांचा समावेश केलेला आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना यामधील फक्त मुख्य पॉईंट्स आपण पाहणार आहोत, जास्त डिटेलमध्ये याची चर्चा करणार नाही आहोत. तर पहा, उद्देश काय आहे, कारण की प्रश्न जर आपण प्रश्नाचं स्वरूप जर पाहिलं तर प्रश्नांमध्ये तुम्हाला काय विचारलं जातं की लाभार्थी कोण आहेत, त्याचे फायदे कोणकोणते आहेत किंवा त्यापासून मिळणारं अनुदान वगैरे किती आहे आणि त्याचा उद्देश काय आहे, अशा ठळक बाबी ज्या आहेत त्या परीक्षेमध्ये विचारल्या जातात. म्हणून आपणच या ठिकाणी फक्त ठळक ठळक बाबी पाहणार आहोत. तर पहा, पहिलीच योजना आहे आपली संजय गांधी निराधार अनुदान योजना. तर यामध्ये उद्देश काय आहे, समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करणे. लाभार्थी जर आपण पाहिले तर विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परी देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस, पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक. म्हणजे पहा, जे लाभार्थी आहेत त्यांची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. यामधील दिव्यांग, विधवा ह्या महत्त्वाच्या ठरतात. नंतर पहा, आवश्यक कागदपत्रे आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही, ज्यांना अर्ज करायचा आहे ते या ठिकाणी पाहू शकता. तर पहा, महत्त्वाचं काय याच्यामध्ये, दिव्यांग व्यक्तीला कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा जी आहे ती पन्नास हजार असावी. नंतर इतर सर्व लाभा लाभार्थ्यांकरिता कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा जी आहे ती एकवीस हजाराची आहे. जर फक्त दिव्यांग असतील तर पन्नास हजार उत्पन्न पाहिजे वार्षिक, आणि इतर जे सर्व लाभार्थी आहेत त्यांचं उत्पन्न एकवीस हजार पाहिजे. नंतर पहा मित्रांनो, पुढची योजना आहे महत्त्वाची, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. सामाजिक न्याय विभागाचा हा जी आर आहे. यामध्ये लाभार्थी जर पाहिलं तर पासष्ट वर्षावरील निराधार वृद्ध, या ठिकाणी ऑप्शनमध्ये तुम्हाला बासष्ट कन्फ्यूज करण्यासाठी देण्यात येऊ शकते किंवा साठ सत्तर सुद्धा देण्यात येऊ शकते. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना जर पाहिली तर ती लागू होते पासष्ट वर्षावरील निराधार वृद्ध व्यक्तींना. यामध्ये पहा, अर्ज मंजूर झाल्यानंतर दरमहा पंधराशे रुपये इतका लाभ मिळतो. किती मिळतो? दरमहा दीड हजार रुपये जो आहे तो लाभ देण्यात येतो. आपण पात्रता जर पाहिली तर बी पी एल असलेले कार्ड या ठिकाणी एकवीस हजार वार्षिक उत्पन्न कमाल असणं गरजेचं आहे. नंतर पहा, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, लाभार्थी आहे पासष्ट वर्षावरील. म्हणजे वरती श्रावणबाळ योजना जरी पाहिली किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना जरी पाहिली तरी दोन्हीचा जो वय आहे ते पासष्ट वर्षावरील निराधार व्यक्तींनाच ही लागू पडते. यामध्ये सुद्धा दीड हजार रुपये महिना जो आहे तो दिला जातो. आणि पात्रतेच्या अटी जर आपण पाहिल्या तर दारिद्र्य रेषेचा दाखला आवश्यक आहे, किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि बाकी सर्व डॉक्युमेंट्स तर लागतातच. नंतर पहा, पुढील योजना आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. लाभार्थी कोण आहे? दारिद्र्य रेषेखालील विधवा ज्या महिला आहेत त्या या लाभार्थी आहेत. योजना पुन्हा पाहून घ्या, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, लाभार्थी आहेत दारिद्र्य रेषेखालील विधवा महिला. आवश्यक कागदपत्रे जर आपण पाहिले तर वयाचा दाखला हा महत्त्वाचा ठरतो या ठिकाणी आणि कोणतीही योजना असो त्यासाठी किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर पंधराशे रुपये लाभ दरमहा देण्यात येतो. आपण तीनही योजना ज्या पाहिल्या मागच्या त्यामध्ये पंधराशे रुपये लाभ हा प्रति महिना देण्यात येत आहे. नंतर पहा पुढील योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्तीवेतन योजना. लाभार्थी आहेत अठरा ते एकोणऐंशी या वयोगटातील ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त अधिक अपंगत्व व बहु अपंगत्व असलेले, ऐंशी टक्के यामध्ये महत्त्वाचं आहे. इथे तुम्हाला साठ सत्तर असं ऑप्शनमध्ये कन्फ्यूज करण्यासाठी असू शकते. नंतर पहा जे आवश्यक कागदपत्रे आहे ते कॉमन राहणार आहे. पंधरा वर्षाचा महाराष्ट्र रहिवासी हे सुद्धा कॉमन आहे. महत्त्वाचं काय आहे की यामध्ये पंधराशे रुपये महिना दर महिन्याला जे आहे ते लाभ मिळणार आहे. नंतर पहा इथे जो आहे तो चार्ट दिलेला आहे की ह्या सर्व योजना ज्या आहेत त्या एकाच ठिकाणी दिलेल्या आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. नंतर पहा पुढील योजना आहे राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. यामध्ये जर पाहिलं आपण तर ग्रामीण किंवा शहरी भागातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कर्ता स्त्री किंवा पुरुष मरण पावल्यास कुटुंबियांना एक रक्कम वीस हजार रुपये जे आहे ते दिल्या जातात. कधी पण मरणोत्तर म्हणजे मरण पावल्याच्या नंतर दिल्या जातात. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नाव असणं महत्त्वाचं आहे. नंतर पहा पुढील योजना आहे आवास संदर्भात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान पहा ग्रामीण भागात दिले जाते एक लाख वीस हजार रुपये आणि डोंगरी भागात दिले जाते दहा हजार रुपये शिल्लक एक लाख तीस हजार रुपये. नंतर पहा लाभार्थीची निवड जर आपण पाहिली तर सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण दोन हजार अकरामधून प्राधान्यक्रम यादीची माहिती जी आहे ती सॉफ्ट कॉपीमध्ये उपलब्ध आहे वेबसाईटवर, त्यामधूनच हे लाभार्थी निवडलेले आहेत. नंतर पहा सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब या ठिकाणी जे आहे त्या अटी देण्यात आलेल्या आहे, ते संपूर्ण अटी तुम्ही वाचून घेऊ शकता. महत्त्वाचं काय, ग्रामीण भागात जर असेल तर एक लाख वीस हजार रुपये अनुदान, डोंगरी भागात जर असेल तर एक लाख तीस हजार रुपये योजना अनुदान. आणि योजनेचं नाव काय, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. नंतर पहा प्रधानमंत्री आवास योजना शहरी. शहरीमध्ये जर आपण मुख्य पॉईंट्स पाहिले तर इन सिटू झोपडपट्टी पुनर्विकास, नंतर क्रेडिट लिंक सबसिडी योजना, भागीदारीत परवडणारी घरे आणि लाभार्थ्यांच्या नेतृत्वाखालील वैयक्तिक घर बांधणीसाठी सुधारणा ह्या ज्या आहेत ते विविध योजना राबवल्या जातात विविध प्रवर्गासाठी. नंतर पहा पुढे आहे आवास योजनेच्या संदर्भात या ठिकाणी जे आहे ते पात्रता दिलेली आहे किंवा किती चौकटमध्ये असावं, कमाल किती चौरस मीटर असावं, सपाट भागात किती जमिनी आहे, म्हणजे ह्या ज्या सर्व आहे ते लाभ, किमान चौरस मीटर, निवासी घरांचा आकार किती असावा, वार्षिक उत्पन्न किती असावे आणि अनुदान किती मिळणार आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. नंतर पहा रमाई आवास योजना अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी महत्त्वाचा आहे. दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घरकुल योजना ही आहे. लाभ जर आपण पाहिला ग्रामीण भागात एक लाख बत्तीस हजार आणि डोंगरराळ किंवा नक्षलवादी भागात एक लाख बेचाळीस हजार रुपये म्हणजे दहा हजार शिल्लक. मागे आपण पाहिलं दहा हजार शिल्लक आहे आणि यामध्ये सुद्धा दहा हजार शिल्लक आहे. डोंगराळ आणि नक्षलवादी हा जो शब्द आहे त्यामध्ये ॲड झालेला दिसतो. शहरी भागात जर आपण पाहिलं तर दोन पॉईंट पन्नास लाख एवढा जो आहे तो लाभ देण्यात येतो.
नंतर पहा शबरी, पारधी किंवा आदिम तिन्ही नावं याचेच आहेत. शबरी असो, पारधी असो किंवा आदिम. आवास योजना आदिवासी विकास विभागांतर्गतच आहे. अनुसूचित जमातीसाठी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट घरकुल. लाभ पाहिला आपण तर ग्रामीण भागात एक पॉईंट बत्तीस, डोंगराळ किंवा नक्षलवादीमध्ये पाहिलं तर एक पॉईंट बेचाळीस लाख आणि शहरी भागात दोन पॉईंट पन्नास लाख. योजनेची निकषसुद्धा बाजूला दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. नंतर पहा पुढील योजना आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजना. यामध्ये जर आपण पाहिलं तर हा लाभार्थीची निवड पहा कुठून केलेली आहे. कुटुंब हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील असावं. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक पॉईंट वीस लाखपेक्षा कमी असावे. लाभार्थी कुटुंब बेघर अथवा झोपड कच्चे पाला किंवा पालामध्ये राहणारे असावेत. अनुदान जर आपण पाहिलं तर ग्रामीणमध्ये एक पॉईंट वीस लाख आणि डोंगराळ किंवा नक्षलवादीमध्ये एक पॉईंट तीस लाख. नंतर पहा मोदी आवास घरकुल योजनेमध्ये आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीतील नाव असलेले लाभार्थी असावे. आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी जिल्हा निवड समितीने शिफारस केलेली असावी. ग्रामीण भागात जर पाहिलं तर एक पॉईंट वीस लाख, डोंगरी भागात जर आपण पाहिलं तर एक पॉईंट तीस लाख. आवश्यक कागदपत्रे पहा, यामध्ये सात बारा मालमत्ता नोंदणीपत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र या ठिकाणी जे आहे ते लागणार आहे. नंतर पहा पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. यामध्ये जर आपण पाहिलं तर लाभार्थी जे आहेत केंद्र व राज्य पुरस्कृत आवास योजनेचे पात्र किंवा बेघर भूमिहीन गरजू हे व्यक्ती या ठिकाणी जे आहे ते लाभार्थी ठरणार आहेत. ग्रामीण भाग जर आपण पाहिलं तर ग्रामीणमधील घरकुल बांधण्यास जागा नसलेल्या लाभार्थ्यांना पाचशे चौरस फुटापर्यंत जागा खरेदी करण्यास मान्यता, प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा पन्नास हजार रुपये यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देण्यात येईल. शहरी भागात जर आपण पाहिलं तर पाचशे चौरस फुटापर्यंत जागेत स्थानिक प्राधिकरणाच्या बांधकामाच्या नियमावलीनुसार दोन किंवा तीन लाभार्थ्यांच्या संमतीने दोन मजली किंवा तीन मजली इमारत बांधण्यासाठी प्रति लाभार्थी पन्नास हजार रुपयापर्यंतचं आर्थिक सहाय्य यामध्ये देण्यात येते. योजनेचं नाव काय? पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. नंतर पहा गृह प्रकल्प संबंधित योजना आहे MHADA, S R A, H U D C O आणि सिडको ह्या ज्या आहेत याच्या तुम्ही लॉंग फॉर्म पाहू शकता. ही ऑफिशियल वेबसाईट आहे आणि बाजूला जे आहे ते चार्ट देण्यात आलेला आहे की पात्र कोण आहेत, उन्नत गटातील कोण आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत क्षेत्र किती असावे. नंतर पहा आरोग्याशी संबंधित योजना. आरोग्याशी संबंधित योजना या वारंवार याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये पहा आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट आभा जी आहे ही महत्त्वाची योजना आहे, याचा तुम्हाला लॉंग फॉर्मसुद्धा विचारला जाऊ शकतो. तर आभाचं पहा आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, आधार लिंक, मोबाईल क्रमांक. आभा हेल्थ कार्डचे फायदे जे आहेत ते उपचारांसाठी प्रत्यक्ष अहवाल, कागदपत्रे घेऊन जाण्याची गरज नाही, म्हणजे तुमचा जो डाटा आहे तो सेव्ह केला जाणार आहे आणि नेक्स्ट तुम्ही चेकअपसाठी जेव्हा जाल तेव्हा या आभा कार्डच्या बेसिसवर तुमचा संपूर्ण डाटा समोरच्या हॉस्पिटलला चेक करता येईल. नंतर पहा आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना P M J A Y आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही आहे आपल्या महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र महारा महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्यमान भारत जर आपण पाहिले तर ती आहे संपूर्ण भारताची. उद्देश जर पाहिले तर आर्थिकदृष्ट्या गरीब जनतेला दर्जेदार वैद्यकीय सुविधा पुरवणे, प्रति कुटुंब प्रतिवर्ष पाच लाख रुपये आरोग्य संरक्षण, सर्व शासकीय रुग्णालयात तेराशे पन्नास अंगीकृत रुग्णालयामार्फत तेराशे छप्पन प्रकारचे उपचार. नंतर पहा लाभार्थी जर आपण पाहिलं तर सामाजिक आर्थिक व जनहिताय जनगणनेत नोंदणी समाविष्ट कुटुंब आणि त्यासोबतच अंत्योदय अन्य योजनेतील कुटुंबे. नंतर पहा, या ठिकाणी जे आहे ते राशन कार्डची वगैरे माहिती दिलेली आहे. शाळेतील आश्रमशाळेतील विद्यार्थी असतील, शुभ्र शितापत्रिकाधारक असतील, त्यांची माहिती बाजूला दिलेली आहे. नंतर पहा, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना P M J A Y आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याची जर आपण कागदपत्रे पाहिली तर ती यांनी खाली दिलेली आहे. नंतर पहा, मुख्यमंत्री सहाय्य निधी खालील प्रसंगी आर्थिक किंवा अन्य रुग्ण स्वरूपात मदत करणे, राज्यातील तसेच उर्वरित देशातील नैसर्गिक आपत्तीमधील आपत्तीग्रस्त व्यक्तींना मदत करण्यात येते. जातीय दंगलीत मृत व्यक्तींच्या वारसदारांना तसेच त्यांच्या दुखापत झालेली असेल किंवा ज्यांच्या मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. खाली जे आहे ते सर्व कॅटेगरी दिलेली आहे, त्यांनी कोण कोण याचा लाभ घेऊ शकतो. मुख्य काय आहे, प्रसंगी आर्थिक किंवा अन्य स्वरूपात मदत करणे, मुख्यमंत्री सहाय्य निधी. नंतर पहा, कृषी व पशुपालन. जर तुम्ही कृषी क्षेत्राची एक्झाम देत असाल, कृषी सेवक असो, त्यानंतर आपलं जर ग्रामसेवक आपण पाहिलं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या काही एक्झाम असतील त्यासाठी हे पॉईंट महत्त्वाचे ठरतात. प्रधानमंत्री पीक विमा योजना किंवा सर्वसमावेशक पीक विमा योजना जो आहे तो जी आर वन आणि जी आर टू. प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे या योजनेचा मुख्य हेतू आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर संपूर्ण डिटेल्स दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट जो आहे तो तुम्ही घेऊन ठेवा. नंतर पहा, प्रधानमंत्री पीक विमा विमा योजना, सर्वसमावेशक पीक विमा योजना. खाली जे आहे ते नुकसान भरपाई किती मिळणार आहे, खरीप हंगामातील कि किती पिके यामध्ये समाविष्ट आहेत, रब्बी हंगामातील किती पिके यामध्ये समाविष्ट आहेत, याची संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिलेली आहे. नंतर पहा, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. यावर जे आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या आता ज्या काही एक्झाम झाल्या त्यामध्ये वारंवार प्रश्न विचारलेला दिसतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेवर प्रश्न आलेला आहे. उद्देश पहा काय, एक फेब्रुवारी दोन हजार एकोणपन्नास एकोणावीस पासून प्रत्येक शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता, त्याप्रमाणे तीन हप्ते म्हणजे वार्षिक सहा हजार रुपये प्रतिवर्ष या ठिकाणी आर्थिक लाभ मिळणार आहे. आणि त्याचीच माहिती खाली खाली त्यांनी दिलेली आहे की अपात्रता काय, पात्रता काय, अर्ज कुठे भरावा, ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. डीबीटी महाडीबीटी शेतकरी योजना, मागेल त्याला लाभ. या ठिकाणी पहा, योजनेचा लाभ जे आहे ते ठिबक किंवा तुषार सिं सिंचनासाठी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के अनुदान देण्यात येते. कागदपत्रे तुम्ही पाहू शकता, अर्ज कुठे करायचा तेही सुद्धा पाहू शकता. शेततळ्याचा जो आकार आहे तो शेततळे व अस्थिरीकरणासाठी अनुदान जे आहे ते देण्यात येते. अवजारे सुद्धा दिलेली आहे, काय काय यामध्ये लाभ मिळतात ती संपूर्ण माहिती दिलेलीच आहे. नंतर पहा, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर वैयक्तिक लाभार्थ्याच्या सलग शेतावर बांधावर पडीत जमिनीची फळबाग लागवड लाभार्थी सुद्धा दिलेले आहेत. फुलझाडे वगैरे योजनेत कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट आहेत, कोणकोणते फळं समाविष्ट आहेत, कोणकोणते फुलांची झाडे समाविष्ट आहेत, त्याची माहिती दिलेली दिलेली आहे. नंतर पहा, तीच योजना आहे, पुढे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि कोणकोण अर्ज करू शकतो त्या संदर्भात माहिती होती. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना लाभार्थी पाहू शकतो आपण, राज्यातील सर्व विहित धारक खातेदार शेतकरी यामध्ये लाभार्थी आहेत. नंतर पहा, गोपीनाथ मुंडे शेतकरी तीच योजना आहे. इथे काय झालेलं आहे, टायटल त्यांनी काउंट रिपीट केलं कारण की काही माहिती या पानावर आहे आणि काही माहिती या पानावर आहे, त्यामुळे ती योजना एकच आहे, दोन त्याला समजू नये. नंतर पहा, नानाजी देशमुख कृषी संजीवन योजना कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, दिव्यांग शेतकरी, सर्वसाधारण या प्राधान्यक्रमानुसार अत्यल्प व अल्पभूधारक शेतकरी यांना याचा लाभ मिळतो. नंतर पहा, प्रकल्प क्षेत्र आणि या ठिकाणी जे आहे ते कार्यक्षेत्र देण्यात आलेलं आहे, त्याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना शंभर टक्के राज्य पुरस्कृत. ही जी आहे योजना यामध्ये केंद्राचं कुठलंही अनुदान नाही आहे. ही योजना शंभर टक्के राज्य पुरस्कृत योजना आहे. कोणती? मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना. नंतर पहा पुढील योजना जर आपण पाहिली तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कोरडवाहू क्षेत्राचा विकास करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. तर यामध्ये पाहिलं अनुसूचित जाती आणि जमातीच्या लाभार्थ्यांसाठी विशेष ही योजना आहे. फक्त नाव तुम्ही लक्षात ठेवा. आणि पहा मित्रांनो, ह्या ज्या आहेत त्या राज्यस्तरीय जिल्हास्तरीय जे योजना आहेत, जिल्हास्तरीय ज्या योजना राबवाव्या लागतात त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. ह्या जर तुम्हाला महत्त्वाच्या वाटत असतील तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट जो आहे तो घेऊ शकता. कुसुम सोलार पंप योजना ही सुद्धा महत्त्वाची आहे. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या अंतर्गत ही योजना राबवली जाते आणि याचा उद्देश असा आहे की पारंपरिक ऊर्जेवर अवलंबित्व कमी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी आर्थिक अतिरिक्त उत्पन्नाचे साधन निर्माण करणे हा याचा उद्देश आहे. खाली तुम्ही पाहू शकता सौर पंपाची क्षमता, किंमत, सामान्य श्रेणी सर्व माहिती इथे दिलेली आहे. नंतर पहा गोवर्धन गोवंश सेवा केंद्र. फक्त आपण महत्त्वाच्या योजना पाहणार आहोत. महिला व बाल विकासच्या ज्या योजना आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना. लाभार्थी जर पाहिले तर शून्य ते अठरा वयोगटातील बालके, अनाथ, निराश्रित, निराधार, बेघर कामगारांची मुले, बेघर कामगार असलेली मुले. नंतर पहा जन्मठेप कैद्यांची संरक्षण व निवाऱ्याची गरज असलेली, म्हणजे हे जे सर्व आहेत हे लाभार्थी आहे. लाभ काय आहे? लाभ महत्त्वाचा ठरतो. प्रति बालक दोन हजार दोनशे पन्नास दरमहा परिपोषण अनुदान दिले जाते आणि स्वयंसेवी संस्थेला अडीचशे रुपये दरमहा सहाय्यक अनुदान जे आहे ते दिले जाते. नंतर पहा प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, यावर अगोदर प्रश्न आलेले आहेत. भविष्यात येतील की नाही याची शा-, शाश्वती आपण देऊ शकत नाही, पण योजना आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. याचा उद्देशच परीक्षेमध्ये विचारला होता. उद्देश पहा, माता व बालकांचे आरोग्य सुधारून माता मृत्यू व बाल मृत्यूदर कमी करणे. हा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो यामध्ये होता. माता मृत्यू व बाल मृत्यू दर जो आहे तो कमी करणे याचा उद्देश आहे. उद्देश विचारला होता. लाभार्थी जर आपण पाहिलं तर पाच हजार रुपये लाभार्थी जे आहे ते महिलेला दिल्या जातात. नंतर पहा बेबी केअर किट योजना, प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना सध्या खूप चर्चेत असलेली योजना आहे. यामध्ये उद्देश काय आहे? हस्तकलाकार, पारंपरिक पारंपरिक व्यवसाय यांचे सबलीकरण आहे. लाभ जर आपण पाहिले तर प्रधानमंत्री विश्वकर्मा प्रमाणपत्र व ओळखपत्र, टूलकिट प्रोत्साहन आहे पंधरा हजार रुपयांचं, कौशल्य विकास प्रशिक्षण सुद्धा देण्यात येते. त्या ठिकाणी प्रशिक्षण देताना, अ, जे आहे ते आणखी प्रशिक्षण जर आपण कंप्लीट केलं तर त्यामध्येही लाभ मिळतो. पण सध्या तुम्ही टूलकिट प्रोत्साहन जे आहे ते पंधरा हजार रुपये लक्षात ठेवा. आणखी लाभ मिळतात पण ते यामध्ये नमूद केलेले नाही त्यांनी. जेव्हा आपण प्रशिक्षण पूर्ण करतो तेव्हा ते लाभ आपल्याला मिळत असते. नंतर पहा प्रधानमंत्री स्वनिधी योजना ही सुद्धा महत्त्वाची योजना आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर महानगरपालिका, नगरपालिका व नगरपरिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, ठेलेवाले, व्यावसायिक यांना व्याज अनुदान साठ टक्क्यांनी जे आहे ते व्याज मिळते. नंतर पहा तीन टप्प्यामध्ये योजना लाभ जो आहे तो घेता येतो. अगोदर दहा हजार मिळतात बारा महिन्यांची फेड, वीस हजार मिळतात अठरा महिन्यांची फेड आणि पन्नास हजार मिळतात छत्तीस महिन्यांची फेड. नंतर पहा प्रधानमंत्री मुद्रा योजना. योजनेचा लाभ कोण घेऊ शकते? तीन प्रकारचे विनातारण कर्ज दिले जातात. एक शिशु पन्नास हजार रुपयापर्यंतचे कर्ज, दुसरं किशोर पन्नास हजार ते पाच लाख रुपयापर्यंतचे कर्ज आणि तरुण पाच लाख ते दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज. यामध्ये जर आपण पाहिलं तर मागील दोन वर्षाचा आयकर परतावा भरणं गरजेचा आहे. वरची जर योजना पाहिली तर इथे तुम्हाला आयकर वगैरे काहीच नाही लागत आहे, पण जेव्हा तुम्ही मुद्रा योजना भरता तेव्हा आयकर भरणं ग-, गरजेचं आहे आणि व्यवसाय नोंदणीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. नंतर पहा पुढील योजना आहे प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम तसेच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती त्याचीच माहिती पुढे दिली आहे त्यांनी. प्रधानमंत्री उद्योजकता कौशल्य विकास केंद्र. आपण फक्त जे महत्त्वाचे आहे ते या ठिकाणी पाहतो की जे परीक्षेच्या दृष्टिकोनाने अत्यंत महत्त्वाचे ठरतात. घरेलू कामगारांसाठी कल्याण योजना. घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे अंत्यविधी सहाय्य मृत कामगारांच्या वारसाचे रुपये पहा या ठिकाणी दिलेले आहेत. या योजना इतक्या महत्त्वाच्या नाही की परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला उतरतील. बांधकाम कामगाराचं जर आपण पाहिलं तर आरोग्यविषयक सुविधा ज्या आहेत त्या दिल्या जातात, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी दिल्या जातात. या ठिकाणी एकाच याच्यात त्यांनी बांधकाम कामगाराच्या संदर्भात सर्व ज्या आहेत योजना ज्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहे. विवाहाच्या खर्चाची प्रतिपूर्ती करण्यासाठी तीस हजार, मध्यान्ह भोजन, श्रमयोगी मानधन योजना, व्यक्तिमत्व विकासासाठी पुस्तक, अवजारे खरीदण्यासाठी पाच हजार रुपयांची मदत, सुरक्षा व अत्यावश्यक संच पुरवणे. नंतर पहा हे जे आहेत त्या योजनेचे खाली लाभ त्यांनी दिलेले आहे, शैक्षणिक पात्रता ही ते सर्व दिलेली आहे. नंतर पहा अटल बांधकाम कामगार आवास योजना. ही जी आवास योजना आहे ती बांधकाम कामगारांसाठीच आहे आणि त्यांच्या घराच्या संदर्भात आहे. नंतर पहा परिवहनाशी परिवहनाशी संबंधित योजना आहे. या जास्त परीक्षेला विचारल्या जात नाही, पण एक ओव्हरलुक जो आहे तो तुम्ही करू शकता. आनंदाची शिधा हे तर ऐकलेलंच असेल तुम्ही. गौरी गणपती व दिवाळीसाठी शंभर रुपयात आनंदाची शिधा देण्यात येते आणि आता हे वाढवण्यात आलेलं आहे. नंतर पहा मित्रांनो, हे जे महामंडळ आहे यावर प्रश्न विचारले जातात. सहसा आपल्याला यांचे जे स्थापना वर्ष वगैरे आहे ते विचारले जाऊ शकतात, त्यामुळे ते लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. यांच्याद्वारेही ह्या योजना राबवल्या जातात. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्यावर डिस्कस केलेलंच आहे आणि सर्व योजनांचा समावेश सुद्धा तुम्हाला दिसतोच, ज्याचा तुम्ही स्क्रीनशॉट जो आहे तो घेऊ शकता. योजना तुम्हाला कशा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला, तुमचा जो रिस्पॉन्स आहे तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. काही इम्प्रूव्हमेंट असतील त्याही तुम्ही सुचवू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.